आर डी बातमी.
सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये लोकसभेची लोकसभेची पोटनिवडणूक होत आहे. पोटनिवडणुकीसाठी रवींद्र वसंतरावजी चव्हाण हे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यांच्याबद्दल जनतेमध्ये सहानुभूतीची लाट आहे आणि त्यांना धर्माबाद शहरातून शंभर टक्के पाठिंबा मिळत आहे. पण विधानसभा निवडणुकीमध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि मराठा मते ही जरांगे फॅक्टरच्या नावाखाली फुकट मिळतील या भरमात असल्यामुळे त्यांना निवडणुकीमध्ये फटका शंभर टक्के बसते आणि शंभर टक्के बसणार आहे हे मी निश्चितपणानं सांगू इच्छितो. कारण मी ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. मी कुठल्या विमानतळावर, रेस्ट हाऊसवर जाऊन हार घालणारा कार्यकर्ता नाही, तर ग्राउंड लेवलला काम करत असताना जनतेच्या मनामध्ये जे काही भावना आहेत त्या भावना जाणून घेऊन मी आपल्यासमोर अशा भावना मांडत आहे, जनतेच्या भावना मांडत आहे की काँग्रेसच्या उमेदवारांनी जर दोन दिवसामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांची आणि मराठा समाजाची नाराजी जर दूर केली नाही तर त्याचा फटका त्यांना बसणार आहे. तसेच मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काही चमचेगिरी लोकांना हाताशी धरून त्यांच्याकडे नियोजन सोपवलेलं आहे, ते नियोजन करत आहेत आणि बाकी आम मुस्लिम जनता ही त्यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे त्याचाही फटका ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विधानसभेच्या उमेदवाराला नक्की बसू शकतो. ती मते भाजपाकडे जाणार नाहीत, पण गॅस सिलेंडर जाण्याची शक्यता सर्वात अधिक आहे असं माझं मत आहे आणि अशा भावना जनतेच्या अशा भावना आहेत आणि तसं चित्रही पाहायला मिळत आहे.
आर डी बातमी.